मागील चार पाच दिवसांपासून अहिल्यानगरच्या सर्वच भागांमध्ये मुसळधार पाऊस होत आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांची पिके पाण्यात गेली आहेत. प्रामुख्याने सोयाबीन, ऊस, कांदा, उडीद, तूर, मूग या पिकांचं पूर्णतः नुकसान झालं आहे. जिल्ह्यातील सत्याऐंशी हजार हेक्टरवरील शेती पिकाचे नुकसान झाल्याची आकडेवारी प्रशासनाकडे आहे. यात आणखीन वाढ होण्याची देखील शक्यता आहे. जिल्ह्यात अनेक भागात असलेल्या शेतीमध्ये दीड ते दोन फुटांपर्यंत पाणी साचलं आहे. अशा जामखेड तालुक्यातील बाळगव्हाण या गावात दोन दिवसांच्या मुसळधार पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्याने स्थानिक सोसायटी, बँकांकडून पिकासाठी लाखोंचे कर्ज घेतलेले आहे. तब्बल वर्षभर पिकांची निगा राखल्यानंतर आज पिके काढणीला आलेली असताना पावसाने हाताचे पीक उद्ध्वस्त केल्याची भावना शेतकऱ्यांनी मांडली आहे. सरकारने कुठलाही वेळ न दवडता सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी यावेळी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. जामखेड तालुक्यातील बाळगव्हाण येथील शेती पिकाच्या नुकसानीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी.
गेल्या तीन चार दिवसांपासून ALHIYANAGAR जिल्ह्याला पावसाने थैमान घातलेलं आहे. या पावसामुळे अनेक ठिकाणी जे आहे मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. जे शेतीचं पीक आहे ते पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपण सध्या जामखेड तालुक्यामध्ये आहोत. जामखेड तालुक्यामध्ये देखील दोन दिवसांपासून पावसाने थैमान घातलेलं आहे. अनेक शेती पिकं जे आहेत त्या या सगळ्या पावसामुळे उद्ध्वस्त झाल्याचं पाहायला मिळतं. सध्या आपण एका शेतामध्ये आहोत. या शेतामध्ये जे सोयाबीन लावलेलं आहे हे सोयाबीन पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. शेतामध्ये पूर्ण तळ्याचं स्वरूप जे आहे ते शेताला आलेलं आलेलं आहे. त्याच्यामुळे जे सोयाबीनचं पीक होतं ते पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याचं पाहायला मिळतंय. पूर्णपणे सोयाबीन जे आहे ते काळं पडलेलं दिसतंय. त्याच्यामुळे जे शेतकरी आहे ते आता पूर्णपणे हवालदिल झाल्याचं पा दिसून येत आहे. या सगळ्या शेताला जे आहे खर्च केलेला असतो इतक्या वर महिने सांभाळले असतील, त्याचप्रमाणे जे निगा राखण्यासाठी जी आवश्यक सामग्री असते ती वापरलेली असते. आज या सगळा खर्च जो आहे हा या पाण्यामध्ये वाहून गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आपल्यासोबत शेतकरी आहेत या शेतातले, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया नेमकं काय परिस्थिती त्यांच्यावर ओढवलेली आहे. काका, दोन दिवसापासून पाऊस चालू आहे, काय परिस्थिती ओढवलेली आहे?
आता काय परिस्थिती आहे, सगळं पाणी जमिनी ते सगळी पिकाचे नुकसान झाले, वाहू वाहू गेले, नदीला पूर मोठमोठाले पूल सुद्धा पडलेत आणि सर्व नदीच्या काठच्या जमिनी सगळ्या पाण्याखाली गेल्यात. ही अशा परिस्थितीने सर्व काय पाणी या ठिकाणी दिसतंय. सगळ्या पिकाचं भरपूर नुकसान झालेलं आहे. बघा कसं हे दिसतंय. हे
एकंदरीत किती एकर क्षेत्र तुमचं बाधित झालेलं आहे?
सात आठ सात आठ एकर सगळं जमीन आहे आमची. आ, त्याला सगळा खर्च सोयाबीनचं उत्पन्न काढायसाठी तिचं बी आणि खत सगळं मेहनत हे लाख दीड लाख रुपये खर्च येतो. आता हे सगळं पाण्यात गेलं, या ठिकाणी काही नाही.
किती खर्च आलता आणि किती महिन्याचं हे पीक झालेलं होतं?
आता हे काढायलाच पिकं आलेली येतं, हे हे पिकं काढायलाच आले तर, पण आता हे काढता येत नाहीत, पाणीच आहे. आता हे नेणार कुठून, काढणार कसं हे?
काय एकंदरीत सरकारकडे मागणी करणार आहात?
सरकारने आमचे या नुकसान भरपाई द्यावी, दुसरं काय आम्हाला तर तेवढंच मागायचं, दुसरं काय.
प्रशासन आलं होतं कोणी पंचनाम्याला?
प्रशासन काल आले होते तहसीलदार, तहसीलदारांनी पाहून गेलेली आहेत.
हं. काय सांगाल, काय एकंदरीत आता कुटुंब याच्यावर हे सगळं उत्पन्न याच्यावर होतं.
आता मग शेतकऱ्याचं काय उत्पन्न सगळं हेच असतं, बाकी काय नाही. आता हेच आहे सगळं. आता पुन्हा नंतर जवारी कधी येईल आणि कधी रान मोकळं होईल आणि जवारी कधी आम्ही पेरून कधी आम्हाला येईल, म्हणजे ह्याचा विशेष नाही आता आम्हाला काही.
एकंदरीत ह्या भा पट्ट्यामध्ये कोणती कोणती पिकं लावलेली होती आणि आता कोणते नुकसान झालेलं आहे?
या आता सोयाबीन, उडीद आणि कांदे, कांदे वाहू वाहू गेलेत आणि ऊस ऊस सगळे पडलेत, एवढं नुकसान असं झालेलं आहे.
काय सांगाल एकंदरीत आता हा सगळा सोयाबीन एकूण नेमकं हे सगळ्या लागवडीला किती खर्च आलता तुम्हाला?
आम्हाला सात आठ एकराला लाख दीड लाख रुपये खर्च आतापर्यंत येतो सगळा. सोयाबीनचं बी हे सगळं खतं फितं दीड लाख रुपयापर्यंत खर्च येतो. आणि ह्याच्यातून पाच सहा हजार पाच सहा लाखाचं आम्हाला उत्पन्न मिळतं, ऊसासहित सगळं मिळतं. तर आता ह्याच्यातलं काही नाही राहिलं.
आपल्यासोबत अजून शेतकरी बांधव आहेत, त्यांनी सोयाबीन आणलेलं आहे हातात. पहा ते सोयाबीन कशा पद्धतीने सगळं खराब झालेलं आहे. सगळं मोठ्या प्रमाणावर जे नुकसान आहे ते शेतकऱ्याचं झालेलं आहे. काका, सोयाबीन हाताचं आलेलं गेलेलं आहे, नुकसान झालेलं आहे, काय भावना आहे?
आमची भावना आहे की आता दहा एकर सोयाबीन होतं, हे गेलं, ऊस गेला, कांदे गेले, तूर गेली, उडीद गेला, आता राहिलं काय शेवटी काहीच नाही. आता हाय हे बी गेलं, आता काय करायचं? हे आमची भरपाई आम्हाला काहीतरी द्यायला पाहिजे असे आमचं म्हणणं आहे. नाही आता जवारी कधी रान मोकळं व्हायचं कधी नाही सांगता येत नाही, पण या आली पिकं गेली
सगळे हाताचे जे पिकं होते ते सगळे आज पावसामुळे नुकसान झालेलं आहे.
पावसात.
काय आता
आता काय सगळे खलास झालं. आता हे काढून ठेवायचं तरी कुठे, हे पाणीच आहे सगळं, काढायच येत नाही, काळं पडले सगळं. हे काय समक्षात असंच आहे. ऊस गेले, सगळी गेले, कांदे गेले, ऊस गेले, सोयाबीन गेलं, सगळं गेलं. आता शेवटी काय करायचं?
एवढा खर्च केलेला होता सगळा, कसा खर्च आपण उपलब्ध करून केला होता, कसे पैसे उपलब्ध केलेले होते?
कर्ज काढलं होतं, कर्ज आता भरायचं ते तरी कसं, निदान हे बी नाही ते बी नाही, सगळं अवघड झालंय शेतकऱ्याला. शेवटची वेळ आली शेतकरी आता ही.
आज सरकारचं कॅबिनेट मीटिंग आहे, सरकारला काय आवाहन करतात?
आमची भरपाई द्यावं, आमच्या काहीतरी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे सरकारने, नाहीतर ही शेतकऱ्याची शेवटची पर्याय ही.
कुठेतरी शेतकरी तुटपुंज्या मदतीची अपेक्षा न करता पूर्णपणे मदत करतायत. तालुक्याचे आमदार आहेत रोहित पवार, ते देखील आता तालुक्याच्या पाहणीवर आहेत. त्यांनी देखील सरकारकडे मागणी केलेली आहे की संपूर्ण कर्जमाफी आणि सर्व याला शेतकऱ्यांना जे आहे मदत मिळावी. काय सांगाल तुम्ही?
द्यायलाच पाहिजे, आम्हाला मदत मिळायच पाहिजे, आमदारांनी बी करायच पाहिजे. सगळ्यांनी केलं तर होईल, नाही केलं शेतकरी जगू शकत नाही.
नक्कीच अ, मदत जी आहे ती लवकरात लवकर मिळाली पाहिजे, त्याच्यामुळे शेतकरी जे आहेत अ, ते कुठेतरी थोडे स्थिर स्थावर होतील असं दिसून येत आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, ALHIYANAGAR.